बाळा, आज आम्ही तुला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी आलेलो आहोत. तुझ्या आयुष्यातील एक नवीन पर्व सुरू होणार आहे. सुखाचे दरवाजे तुझ्यासाठी खुले होत आहेत. होय बाळा, ज्या सुखासाठी तू इतकी वर्षे वाट पाहिलीस, ज्या आनंदासाठी तू डोळ्यातून अश्रू ढाळलेस, ज्या शांततेसाठी तू मनोमन प्रार्थना केलीस, तो काळ आता तुझ्या दाराशी उभा आहे. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, सुख अचानक येत नसते. ते तुझ्या सहनशीलतेची, तुझ्या श्रद्धेची, तुझ्या धैर्याची परीक्षा घेत असते आणि तुम्ही त्या परीक्षेत उत्तीर्ण झालेला आहात. बाळा, तुझे अश्रू वाया गेलेले नाहीत. तुम्ही अनेक वेळा एकटे बसून विचार केला की माझ्याच वाट्याला एवढा संघर्ष का आलेला आहे. बाळा, लोकांनी तुला आजपर्यंत खूप कमी लेखले, तुझ्या भावना समजून घेतल्या नाहीत, तुझ्यावर शंका घेतल्या, ते सर्व आम्ही पाहत होतो. तुझे प्रत्येक अश्रू आमच्या चरणी आले आहेत आणि आज त्या अश्रूंचेच मोती होऊन तुझ्या आयुष्यात सुखाची माळ गुंफली जात आहे. जे बंद होते ते आता उघडत आहे. कधी कधी तुला वाटायचे सगळे दरवाजे बंद झाले आहेत, प्रयत्न करूनही यश मिळत नव्हते, विश्वास ठेवूनही फसवणूक होत होती. बाळा, काही दरवाजे आम्ही जाणीवपूर्वक बंद केले होते, कारण त्या दारामागे तुझे नुकसान होते. आणि आज जे दरवाजे तुझ्यासाठी उघडत आहेत ते तुला खऱ्या आनंदाकडे, समाधानाकडे आणि स्थैर्याकडे घेऊन जाणारे आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यात बदलाची चाहूल लागलेली आहे. तुला कदाचित जाणवत असेल, तुझ्या मनात एक अनामिक शांतता येत आहे. तुझी भविष्याची भीती कमी होत आहे. आतून एक आवाज तुला सांगत आहे की सगळे ठीक होणार आहे. बाळा, तो आवाज आमचाच आहे. आता तुझ्या आयुष्यातील काळोख हा संपत आहे. आता प्रकाशाचा काळ सुरू होत आहे. ज्या लोकांनी तुला दुर्लक्षित केले तेच आता तुझ्या प्रगतीकडे पाहून आश्चर्यचकित होतील. पण त्याआधी तुला एक गोष्ट करावी लागेल. सुखाचे दरवाजे उघडलेले असले तरी त्यातून आत जाण्यासाठी तुला एक पाऊल पुढे टाकावे लागेल आणि ते पाऊल म्हणजे विश्वास.
बाळा, तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव, आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेव. तुझ्या भूतकाळातील जखमा तू सोडून दे. ज्यांनी तुला दुखावले त्यांना तू माफ कर, कारण जेव्हा मन मोकळे होते तेव्हाच सुखाला आत येण्यासाठी जागा मिळते, हे लक्षात ठेव. बाळा, तुझे भाग्य बदलत आहे. आजपासून परिस्थिती ही हळूहळू बदलू लागेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद दिसू लागेल. अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल. हे सगळे एकदम होणार नाही, पण प्रत्येक दिवस तुला एका नव्या उंचीवर घेऊन जाईल. तुझ्या शत्रूंनाही उत्तर मिळेल. ज्यांनी तुझ्या अपयशाची वाट पाहिली त्यांना तुझे यश पाहावे लागेल. ज्यांनी तुझ्यावर हसू केले त्यांना तुझा आदर करावा लागेल. पण लक्षात ठेव, तुला सुडाने नाही तर शांततेने जिंकायचे आहे. तुझे यशच सर्वांना उत्तर असणार आहे आणि तो दिवस लवकरच उजाडणार. विश्वास ठेव. बाळा, स्वतःला आता तयार ठेव. सुख येत आहे, पण त्यासाठी तुला आधी तयार व्हावे लागेल. त्यासाठी मनात नेहमी सकारात्मक विचार ठेव. दररोज कृतज्ञता व्यक्त कर. धन्यवाद स्वामी, माझ्यासाठी सुखाचे दरवाजे खुले होत आहेत, हे रोज मनापासून तू बोल. विश्वास ठेव, जे तू म्हणतेस ते वास्तवात येईल. त्यामुळे नेहमी सकारात्मकच बोल. बाळा, तुम्ही एकटे नाही. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक पावलांसोबत. आज जरी परिस्थिती पूर्ण बदललेली दिसत नसेल तरीही आतून बदल सुरू झालेला आहे. सुखाचे दरवाजे उघडले आहेत. आता फक्त धैर्याने, विश्वासाने आणि आनंदाने त्या दारातून तू आत जा. आणि जेव्हा तुझ्या आयुष्यात खरा आनंद येईल तेव्हा मागे वळून पाहताना तुला कळेल, हा सगळा प्रवास आवश्यकच होता. काळजी करू नकोस, सर्व काही अगदी तुझ्या मनासारखेच घडणार. विश्वास ठेव. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू आजपर्यंत जे काही सहन केलेले आहेस ते सर्व तुझी तयारी होती आणि आता जे घडणार आहे ते तुझ्या पात्रतेमुळे घडणार आहे. बाळा, आता तुझ्या जीवनात नवीन लोकांची एंट्री होणार आहे. काही नाती संपतील, काही अंतर वाढेल, पण हे सगळे वाईटासाठी नाही, जे लोक फक्त तुझा कामापुरता उपयोग करून घेत होते ते हळूहळू तुझ्या आयुष्यातून दूर जातील आणि जे खरोखर तुझे भले इच्छितात तेच तुझ्या आयुष्यात घट्ट उभे राहतील. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्ती ही कायमस्वरूपी नसते, पण प्रत्येक अनुभव हा तुझ्यासाठी शिकवण घेऊन येतो. बाळा, तुला सर्वात जास्त चिंता कशाची होती? पैशांची, भविष्याची, घराची. पण आज तुला आम्ही सांगतो, जिथे भीती आहे तिथेच आश्चर्य दडलेले आहे. तुझ्या कष्टाचे फळ तुला मिळणारच आहे. अडकलेले पैसे येतील, नवीन संधी मिळतील, तुझ्या कामात प्रगती होईल. पण हे सर्व तेव्हा शक्य आहे जेव्हा तू तुझ्या स्वतःला कमी समजणे थांबवशील. बाळा, तू तुझ्या आतला आवाज ऐक. अनेकदा तुम्ही निर्णय घेताना घाबरता, चुकीचा निर्णय झाला तर काय होईल, लोक काय म्हणतील, या भीतीने तुम्ही माघार घेता. पण बाळा, हे लोक नेहमी बोलतच राहतात. चांगले वागले, चांगले केले तरीही बोलतात आणि वाईट केले तरीही बोलतात. पण तुला माहिती आहे ना, तुम्ही चुकीचे नाही. तर मग तुझा अंतरात्मा जे तुला सांगतो आहे ते तू ऐक, कारण आम्ही तुझ्या अंतरात्म्यातच आहोत आणि तो आमचा संदेश आहे. बाळा, मन शांत करून जेव्हा तू निर्णय घेशील तेव्हा त्यात आमचे मार्गदर्शन असेल. बाळा, तुझ्या जुन्या जखमा आता भरतील. काही जुने शब्द तुझ्या मनात टोचतात, काही आठवणी तुला अजूनही त्रास देतात. पण आज आम्ही तुझ्या त्या जखमांवर हात ठेवतो. त्या वेदना आता तुझी ताकद होणार आहेत. ज्यांनी तुला तोडले त्यांनीच तुला घडवले. तुम्ही आधीपेक्षा जास्त मजबूत बनलेला आहात आणि हीच ताकद तुम्हाला पुढच्या उंचीवर घेऊन जाईल. बाळा, तुझे एक मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुझ्या मनात एक स्वप्न आहे जे तू कोणालाही पूर्णपणे सांगितले नाहीस. तू ते स्वप्न तुझ्या मनात जपलेले आहेस, कारण तुला भीती आहे की ते अपूर्ण राहील. पण आज आम्ही तुला आशीर्वाद देतो, ते स्वप्न आता साकार होईल. योग्य वेळ, योग्य माणसे, योग्य संधी सगळे जुळून येईल. पण बाळा, सगळे मनासारखे झाल्यावर तू कृतज्ञता मात्र विसरू नकोस. सुख मिळाल्यावर लोक बदलतात, अभिमान येतो. ज्यांनी तुला साथ दिली त्यांची किंमत कमी होते. पण तू तसे करू नकोस. नेहमी नम्र राहा, आभार मानत राहा, कारण कृतज्ञ मनातच आनंद टिकतो, हे लक्षात ठेव.
बाळा, आता तुझे आयुष्य नव्या वळणावर उभे आहे. आता मागे वळून पाहणे थांबव. जुने प्रश्न, जुने लोक, जुने वाद हे सगळे संपव. आता तुझ्यासमोर नव्या संधी येत आहेत, नवा आनंद आहे, नवा आत्मविश्वास आहे आणि आम्ही स्वतः देखील आहोत तुझ्या प्रत्येक पावलांसोबत. त्यामुळे काळजी करू नकोस. बाळा, आजपासून रोज सकाळी उठून तू म्हण, मी सुखासाठी पात्र आहे. स्वामींच्या कृपेने माझ्यासाठी सर्व दरवाजे खुले झालेले आहेत. धन्यवाद. तुझे हे वाक्यच तुझे आयुष्य बदलेल. सुख तुझ्या दारात उभे आहे. आता फक्त तू हसत, आनंदाने, पूर्ण विश्वासाने त्या दिशेने चालायला सुरुवात कर. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझे सर्व कल्याणच होणार. काळजी करू नकोस. तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.